नक्कीच. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल अधिक सखोल माहिती देण्यासाठी मी माझे उत्तर विस्तारित करतो. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याने आपल्याला काय मिळेल? शैक्षणिक क्षेत्रात भरभराट. नवीन अभ्यासक्रम. मराठी साहित्य, संस्कृती, इतिहास या विषयांवर नवीन अभ्यासक्रम शाळा, कॉलेजांमध्ये समाविष्ट होतील. संशोधन. मराठी भाषेवरील संशोधनाला प्रोत्साहन मिळेल. विद्यार्थी आणि संशोधक मराठी भाषेच्या विविध पैलूंचा अभ्यास करण्यासाठी प्रेरित होतील. अध्यापन पदव्या. मराठी भाषेचे शिक्षक, प्राध्यापक बनण्यासाठी अधिक संधी उपलब्ध होतील. सांस्कृतिक विकास. साहित्य सृजन. मराठी साहित्याचे उत्पादन वाढेल. नवीन कथा, काव्य, नाटक, निबंध यांची निर्मिती होईल. कला आणि संस्कृती. मराठी कला, संस्कृती, परंपरा यांचा प्रसार होईल. पर्यटन. मराठी संस्कृती आणि इतिहास पाहण्यासाठी पर्यटक आकर्षित होतील. भाषा प्रसार. आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळख. मराठी भाषेला आंतरराष्ट्रीय पातळीवर अधिक ओळख मिळेल. अनुवाद. मराठी साहित्याचे इतर भाषांमध्ये अनुवाद होईल आणि इतर भाषांचे साहित्य मराठीत भाषांतरित होईल. डिजिटल माध्यम. मराठी भाषेचे डिजिटल माध्यम अधिक मजबूत होतील. मराठी websites, blogs, social media platform यांची संख्या वाढेल. उदाहरणार्थ, शिक्षण. मराठी भाषेवर आधारित नवीन विषय, जसे की मराठी भाषाशास्त्र, मराठी साहित्य इतिहास, मराठी संस्कृती यांचा समावेश शैक्षणिक अभ्यासक्रमात होऊ शकतो. संस्कृती. मराठी साहित्य सप्ताह, मराठी नाटक स्पर्धा, मराठी चित्रपट महोत्सव यांसारख्या कार्यक्रमांना अधिक प्रोत्साहन मिळेल. पर्यटन. महाराष्ट्रातील ऐतिहासिक स्थळे, मंदिरं, किल्ले यांची माहिती मराठी भाषेत उपलब्ध करून देणे शक्य होईल. अभिजात दर्जा मिळाल्याने मराठी भाषेचे महत्त्व अधिकच वाढले आहे. हा दर्जा मराठी भाषेच्या विकासासाठी एक मोठा टप्पा आहे. तुम्हाला मराठी भाषेबद्दल इतर काही प्रश्न असतील तर नक्की विचारात. अधिक माहितीसाठी तुम्ही खालील विषयांवर शोध घेऊ शकता. मराठी भाषेचा इतिहास, मराठी साहित्य, मराठी संस्कृती, मराठी भाषाशास्त्र. तुम्हाला कोणत्या विषयाची अधिक माहिती हवी आहे?